दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
चौथ्या टप्प्याचं मतदान होत आहे. काय उत्साह आहे आणि काय विश्वास आघाडीचा आहे?
खरं आहे की देशाच्या दृष्टीनं हा लोकशाहीचा उत्सवच असतो आणि तो तितक्याच निष्ठेनं आणि आनंदानं साजरा केला पाहिजे या मताचा मी आहे. हा चौथा टप्पा महाराष्ट्रातला आहे आणि देशातला सुद्धा चौथाच टप्पा आहे. लवकरच सर्व मतदानाचे टप्पे पूर्ण होतील आणि 4 तारखेला नवीन सरकार बनणार आहे. अपेक्षा आहे की पुढील सरकार लोकशाहीला जपणारं, राज्यघटनेला जपणारं आणि देशाला पुढं नेणारं असं असावं, एवढी अपेक्षा आहे माझी. उमेदवाराला वाटणं किंवा वाटत नसलं तरी बोलणं या गोष्टी असतात, परंतु एकंदर जे राज्यामध्ये चित्र दिसत आहे ते महाविकास आघाडीला अनुकूल दिसत आहे आणि देशामध्ये सुद्धा इंडिया गठबंधन जे आहे त्याच अनुकूल चित्र दिसत आहे. लोक निर्णय देणार आहेत आणि तो निर्णय माझी अपेक्षा आहे की लोकशाही ताकदवान बनण्याकरता तो असावा, ही अपेक्षा माझी आहे आणि मला वाटतं योग्य वेळी योग्य निर्णय ही जनता घेत असते, तो निर्णय घेईल. जो पहिला रिपोर्ट येतो त्या पद्धतीनं मतदानाची टक्केवारी कमी दिसते, नंतर 11-11 दिवस जातात आणि मग पुन्हा मताची टक्केवारी वाढून येत असते. थोडं काही गोष्टी आम्हाला काळजीच्या वाटतात. सगळं काही पारदर्शक असावं अशी अपेक्षा आमची आहे आणि आमच्या सर्व विरोधी इंडिया अलायन्सचे लोक सुद्धा निवडणूक आयोगाला भेटले आहे की यामध्ये पारदर्शकता असावी, स्पष्टता असावी, शंकेला कारण नसावं. मला तर अशी बातमी मिळाली का पैसे वाटणारा जो अध्यक्ष होता त्याला तर महिलांनी चोप सुद्धा दिला. खरं म्हणजे ही अत्यंत पारदर्शक पद्धतीनं निवडणूक झाली पाहिजे, दहशतीचं वातावरण त्यामध्ये नसलं पाहिजे. दुर्दैवानं ते सुरत, इंदूरमध्ये जे दिसलं दहशत करून बिनविरोध करण्याचा प्रयत्न, हे काही योग्य नाही किंवा पैसे वाटणं हे सुद्धा योग्य नाही. लोकांना मनमोकळ्या पद्धतीनं मतदान करण्याची संधी ही दिली पाहिजे.
एकीकडे 45 जागेचा जो आहे महायुतीकडून दावा केला जातोय, पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या मोठ्या प्रमाणात सभा होत आहे आणि आपण दुसरीकडे महाविकास आघाडीची जास्त सीट येतील असं.
<laughs> असं आहे की पंतप्रधान जे पद असतं त्यांनी त्यांचा गरिमा जपण्याची जबाबदारी त्यांच्यावर असते. या पूर्वीचे पंतप्रधान जे झाले त्यांनी एका निवडणुकीमध्ये, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये 6 महिन्यामध्ये जास्तीत जास्त 3 सभा एका वेळेस दिसत आहेत फक्त. आता माननीय पंतप्रधान 3 सभा दिवसाला घेत आहेत महाराष्ट्रामध्ये, 5 फेजमध्ये निवडणूक घेतली गेली. महाराष्ट्र त्यांना अवघड आहेच, पण महाराष्ट्रच फक्त सत्ताधाऱ्यांना अवघड नाही तर देश सुद्धा अवघड आहे. मला असं वाटतं की योग्य निर्णय जनता देईल.
एकंदरीत राज्यात किती सीट येतील महाविकास
महाविकास आघाडी काही असलं तरी आम्ही आता 40 पार करणार आहोत ही वस्तू. त्यांनी 45 सांगितलं हे बरं आहे, 48 पेक्षा जास्त सांगितलं नाही.
राज्यात फोडाफोडीचं राजकारण मोठ्या प्रमाणात केलं जातं. काल उद्धव ठाकरेंनी शरद पवारांनीच फोडाफोडीची पहिली सुरुवात केली असं वक्तव्य केलंय.
नाही नाही, काय वक्तव्य मी ऐकलेलं नसल्यामुळं न बोललेलं बरं.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.